वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सनातन संस्थेचे प्रेरणास्थान आणि संस्थापक परात्पर गुरु डॉक्टर जयंत बाळाजी आठवले आणि भगवान श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करून आजच्या मार्गदर्शनाला सुरुवात करते. अनंत चतुर्दशी झाली आणि गणेश विसर्जन झालं. आता गणेश विसर्जन झालं की आपल्याला वेध लागतात ते पितरांच्या ऋणातनं मुक्त होण्याचे दिवस. भाद्रपद पौर्णिमा या दिवसापासून पुढे पंधरा दिवस हा कालावधी म्हणजे पितृपक्ष म्हणून मानला जातो किंवा महालय म्हणून मानला जातो. याच्या मागचं आध्यात्मिक शास्त्र काय किंवा पितृपक्ष म्हणजे काय, श्राद्ध म्हणजे काय, श्राद्ध नाही केलं तर काय होतं, केलं तर काय लाभ होतो आणि श्राद्ध कोणी करावं, असे अनेक प्रश्न असतात श्राद्धांविषयी. तर आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढं धर्मशास्त्रानुसार थोडंफार माहीत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करते. कदाचित आपल्याला अनेक शंका पण मनात निर्माण होतील, तर त्या शंका आपण शेवटी शंका निरसनाचं सत्र ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये आपण विचारू शकतो आणि मग प्रत्येकाने त्यावेळेस विचारूया आपल्याला काही शंका आली मनात तर. हा विषय आहे ना तोच मुळी पितरांशी संबंधित आहे. त्याच्यामुळे आत्ता जर वातावरण पाहिलं तर वातावरणातला बदल लगेच कळतो बघा. अनंत चतुर्दशी झाल्याच्या नंतर वातावरणात पालट होतो आणि त्या पालटाचा परिणाम संपूर्ण ब्रह्मांडावर काय होतं तर रजतमात्मक लहरी जास्तीत जास्त प्रक्षेपित होतात आणि त्या पृथ्वीकडे खेचल्या जातात. म्हणजे कालपर्यंत आपल्याला गणेश लहरी येत होत्या, आत्ता ज्या प्रक्षेपित होणाऱ्या लहरी आहेत त्या रजतम जास्त आहेत. रजतम म्हणजे काय? रज म्हणजे मला जागा मिळाली ना बसायला, ही उभी आहे, तिला मिळू नाही तर न मिळो, मला मिळाली, तो रजगुण झाला. आणि तमगुण म्हणजे काय? मी हिला ढकललं, हिची जागा आहे पण मी तिची जागा घेतली, तो तमगुण झाला. आणि सत्वगुण म्हणजे काय? मला कळलं की तिला खूपच अडचण आहे तर मी तिला थोडीशी जागा देते बसायला, म्हणून मी सरकले आणि तिला जागा दिली, तर तो झाला सत्वगुण. मग आत्ता सध्या ब्रह्मांडामध्ये रज आणि तम प्रचंड प्रमाणात प्रक्षेपित आहे, त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो आणि आपल्यावर जसा होत असतो तसा सूक्ष्म जीवांवर पण होत असतो. आपल्याला या पृथ्वीच्या कक्षेमध्ये या काळामध्ये म्हणजे पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपले जे पितर आहेत, पूर्वज आहेत, ते जिथे आहे तिथून या कक्षेमध्ये येण्यास त्यांना सुलभ काळ आहे, त्यामुळे ते सहजतेने पृथ्वीवर येऊ शकतात. आता आपल्याला असं पण वाटेल की महालय श्राद्ध आजपासून सुरू झाले, पण ते सुरू करण्यापूर्वी आपल्या मनात पण शंका येतात की आपण वर्षश्राद्ध पण करतो आणि श्राद्ध म्हणजे काय, नाही केलं तर काय फरक पडतो, असं पण मनात येतं. आता श्राद्ध म्हणजे काय, तर बघा आपल्या घरामध्ये आपण स्वतःनी कमवलेलं घर असेल ते आहेच, पण आपल्याला जन्म तरी दिला की नाही आईवडिलांनी, त्यांना जन्म त्यांच्या आईवडिलांनी दिलाय, त्यांनी काहीतरी आपल्यासाठी केलं असेल आणि ते गेल्यानंतर त्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा पितृ पंधरवडा आहे. मग आपण तर दिवसाला म्हणतो ना की नाही की नाही बाबा माझे आई बाबा होते म्हणून मला एवढं मिळालंय, मी रोजच कृतज्ञता व्यक्त करते, चांगली गोष्ट आहे. पण आज ते पंधरा दिवस पितर आपल्या घरात वास्तव्याला आहेत, त्यांना अनुमती आहे आपल्या घरी येण्याची, इतर वेळेस ते नसतात. आता ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला पितरांना तृप्त करायचं आहे. मग आपल्या मनात काय येतं, पितरांना तृप्त करायचं, मग काय ते अतृप्त आहेत, त्यांना तर आम्ही वर्षश्राद्ध करतो की, त्यांचं नाव पण घेतो की, मनात म्हणतो की आमच्या आईबाबांनी केले म्हणून आम्हाला मिळाले, आमच्या सासू सासऱ्यांचं आहे म्हणून आम्हाला मिळाले, आता आणखीन वेगळं काय करायचं, मी तर त्यांना कधी पाहिलं पण नाही, सासू कशी होती, सा सासरे कसे होते, आणि परत त्यांचं पित श्राद्ध करायचं. मग श्राद्ध याचा अर्थ आपण महत् म्हणजे जाणून घेतल्यावर आपल्याला कळतं की श्राद्ध म्हणजे श्रद्धेने कृतज्ञता व्यक्त करण्याची कृती, की जे काही मला मिळालं. आपण साधं कोणी शेजारून माझ्याकडे तर सरबत करायचे लिंबू नाही म्हणून मी लिंबू घेऊन आली, तर त्यांना दहा वेळा धन्यवाद ताई, धन्यवाद हा तुम्ही दिलं म्हणून, किती वेळा बोलतो ना, मग ती कृतज्ञता झाली ना, धन्यवाद म्हणतो. मग पितरांनी पण आपल्यासाठी केलंय, त्याचा धन्यवाद, त्याची कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची आहे. आपण जन्माला येतो ना तेव्हा आपल्यावर चार कर्ज असतात, चार ऋण असतात, सगळ्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. हे चार ऋण कुठले आहेत, तर सगळ्यात पहिले देवऋण, नंतर आहे समाज ऋण, ऋषींनी जे ग्रंथ लिहिलेत म्हणून आपल्याला आज इथे बोलता येते, लक्षात येते कशाला गणपती म्हणतात, काय गणपती उत्सव, हे आपल्याला ऋषींच्या माध्यमातून कळलंय. म्हणून देव देवऋण, ऋषी ऋण आणि समाज ऋण आणि पितृ ऋण. तर पितृ ऋणातून मुक्त होण्याचा हा कालावधी आहे की या पंधरा दिवसामध्ये मी पितरांना खुश करेन. पितर कसे असतात, पितर कोणाला म्हणतात, जे मृत झालेत आणि सगळे साधना करणारे होते का जीव, त्यांना मरताना काळजी वाटते, अरे माझ्या मुलाचं कसं होणार, माझ्या मुलीचं कसं होणार, माझ्या बायकोचं कसं होणार, माझी एवढी प्रॉपर्टी आहे, हिला फसवणार तर नाही ना कोणी, अशा अनेक विचार मनात घेऊन तो जीव जातो. त्यावेळेस तो काही सद्गतीला नाही पोचत, तर त्याचा लिंगदेह भटकत असतो, तो त्या कक्षेतनं बाहेर नाही जाते. आपण मग कधी कधी असं ऐकलं असेल हा शब्द सगळ्यांनी, माती जड झाली. माती जड झाली म्हणजे काय होतं, माती कोणाला म्हणतात, प्रेताला. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मोहिनी मांढरे. माझा श्वास थांबला की काय झालं, मोहिनी मांढरे नाही, ते प्रेत आहे. आपण म्हणतो ना बॉडी आणली का, प्रेत आणलं का, मोहिनी मांढरे आणली का, म्हणत नाही, लगेच शब्द बदलतात, नाही त्यांची बॉडी आली का.
त्यांचं प्रेत आलं का, आज त्यांची प्रेतयात्रा आहे. म्हणजे एक छोट्याशा आपल्याला एका वाक्यात कळतं आपलं अस्तित्व संपतं जिवंत असताना आणि आपण दुसऱ्या कक्षेत जातो, म्हणजे दुसऱ्या लोकात जातो. आता त्या लोकात जाताना मी जर पापी असेल तर प्रत्येकाच्या पापकर्मानुसार, त्याच्या गुणकर्मानुसार त्याला पुढची गती मिळते. आता एवढ्या योनीतनं फिरून मनुष्य जन्म मिळालाय, मग समजा एखादा सात्विक जीव जीव असेल तर त्याला मनुष्य लगेच मिळतो मनुष्य जन्म, किंवा एकदम सात्विक असतील जे साठ टक्क्याच्या वरचे असतील आध्यात्मिक स्तर ज्यांचा साठच्या पुढे, ते इथे जन्माला येतच नाही. ते सप्तलोकांमधलं महरलोक पुढचं पुढचं जे आहे तिथपर्यंत पोचतात, ते इथे जन्माला नाही येत परत. पण हे पितर जेव्हा आपले मृत म्हणजे व्यक्ती मृत होते तेव्हा तिच्या काहीतरी आशा आकांक्षा असतात आणि त्यामुळे तो लिंगदेह त्याला पुढचं म्हणजे जन्म नाही मिळत, पुढची गती नाही मिळत. आणि मग गती न मिळा न मिळाल्यामुळे काय होतं, तर आपण तुम्ही ऐकलं असेल ना की एखाद्या जागेवर सारखे सारखे अपघात होतात, एखाद्या जागेवर सारखे सारखे बुडलं जातं, एखाद्या जागेवर एखाद्या घरामध्ये सारखे कलहच असतात. आपण काय म्हणतो, नाही बाबा ही जागा ना वाईट आहे. तर अशा ज्या अनिष्ट शक्ती आहेत ना त्या त्यांना त्रास देत असतात. मग ते काय करतात, त्यांना धड पुढचा जन्म पण नाही, ना मनुष्याकडे ना मानवाकडे ना दानवाकडे, त्यांचे जे भटकंती सुरू असते, जो त्रास त्यांचा होत असतो तो त्रास होऊ नये म्हणून माझ्या कुळामध्ये जे जन्माला आलेत त्यांनी दत्तगुरूंची सेवा करावी, नामजप करावं, काहीतरी विधी करावेत आणि मला ह्यातून मुक्त करावं असं त्यांना वाटत असतं. मग ते काय करतात, आपले पूर्वज काय आपले शत्रू होते का? त्यांना काळजीच होती ना आपली, त्या काळजीच्या विचारांमुळे ते पुढच्या गतीला गेले नाहीत. त्यामुळे ते आपल्याला हिंट देत असतात, एक सूचना देत असतात, अरे हे करा म्हणजे आम्ही पुढे जाऊ, अरे हे करा. मग काय करा, तर श्राद्धविधी करा, त्रिपिंडी श्राद्ध करा, दत्तगुरूंचा नामजप करा आणि आम्हाला अडकलं त्यातनं बाहेर काढा. आणि ज्यावेळेस आपण जे करतो ना त्यावेळेस अनेक जीव आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे ह्या श्राद्धाला खूप महत्त्व आहे. आपण असं म्हणू शकत नाही की श्राद्ध हे थातुरमातुर आहे. आपल्याला अनेक पुढे मी अनुभूती पण सांगते की श्राद्ध केल्यानंतर काय घडलं. तर अशा प्रकारे आपण हे श्राद्ध करत असतो. हे केलं तर काय होतंय, जिवंतपणे त्यांना खायला प्यायला घालायचं, मेल्यावर काही ते बघायला नाही येत असं पण म्हणतात. आणि आता तर सर्रासपणे म्हटलं जातं की काय उगाच आपलं श्राद्ध म्हणजे खोतांडे, पण तसं नाही. श्राद्ध केल्यामुळे तर एक तर भगवंतानेच आपल्याला सांगितलंय, भगवद्गीता ज्यांनी वाचली असेल, अर्थ वाचला असेल, त्याच्यामध्ये आहे बघा, भगवंताने म्हणजे श्रीकृष्णानं सांगितलंय की जो जीव जन्माला येतो तो मृत्यू झाल्याच्या नंतर त्याच्या इच्छा आकांक्षा असतात, त्यामुळे पितरांच्या श्राद्धाला खूप महत्त्व आहे. आणि भगवंताचंच वचन आहे की जर भग-, स्पष्टपणे सांगितलं की श्राद्धविधी न करणारे किंवा तर्पण देतात ना काळे तिळांचं, पाहिलं आपण आता पांढरे तीळ नाही वापरत, आपण अंगठ्याने देतो, अर्पण असं करतो, देवाला असं घालतो आणि पितरांना असं करतो. तर ते तर्पण न देणारे जे आहेत ना ते पूर्वजांचे अनेक त्रास भोगतात, त्यांना अनेक पीडा होतात, अनेक समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात, ते कृष्णाने सांगून ठेवले. त्यामुळे एक तर तर्पण करावं, श्राद्ध करावं, करत असेल तर ते श्रद्धेने करावं. कोण येणारे वरून जेवायला असं केलं तर ते दुखावले जातात, कारण ते तिथेच असतात, ते बघत पण असतात, ऐकत पण असतात. त्यामुळे असं बोलल्याने केल्याने ते ना दुखावले जातात. आपल्याला कोणीतरी जेवायला बोलवलं, तिला काय एकदा जेवायला घालून हाकलं, हाकलून द्या असं म्हटलं तर, आणि ते आपण ऐकलं तर जेवू का तिथे? तसंच पितरांचं असतं, जे काय करायचं, जे करत आहोत ते श्रद्धेने करावं, जे नाही करत आहोत ते करावं. आणि समजा अडचण असेल तर पुढे पण पर्याय आहेत, आपण काय करू शकतो त्या पितरांसाठी. तर सगळ्यांना सगळं शक्य नाहीये करणं. आपल्याला हे, अ, रामायणामध्ये, अ, प्रभू रामचंद्रांनी देखील दशरथ राजांचं श्राद्ध केलं होतं, हे आपल्याला भागवतमध्ये पण सांगतात. भगीरथाने सुद्धा पूर्वजांना गती मिळावी म्हणून भगीरथाचं नावच मुळी कशासाठी घेतलं जातं, पितरांना सद्गती देणारा एक ऋषी. इतके वर्ष तपश्चर्या करून त्यांनी भगीरथींनी काय केलं, भागीरथी, अं, पूर्वजांना नदीला इकडे आणलं ना, गंगेला इथे अवतीर्ण केलं आणि त्यामुळे सगळ्यांना गती प्राप्त झाली. म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत आपल्या धर्मशास्त्रामध्ये आणि आपण त्यांचेच वंशज आहोत, आपण पण हिंदूच आहोत, आपल्याकडे पण करत आहोत ना. मग ऋषीमुनींनी आपल्याला सांगितलेलं आपण जी कृती केली तर ऋषी ऋण फिटलं. देवाने सांगितलं, भगवंताने देवाचं ऐकलं, श्रद्धेने केलं तर देव ऋण फिटलं. समाजामध्ये जेव्हा आपण ऐकतो की हे श्राद्ध म्हणजे थोटांडे, तिथे आपण शास्त्र सांगितलं की हे केल्याने हा लाभ होतो, तर समाज ऋण फिटलं. आता माझ्याकडनं समाज ऋण फिटणार. तुम्ही एकमेकींना सांगून तुम्ही इथे आलात, तुमचं समाज ऋण झालं, त्याच्यातून मुक्त झालात आणि केलं, ती कृती केली तर पितरांच्या ऋणातून मुक्त होतो. म्हणजे आपल्याला आता ना सगळ्यांनी असं लक्षात घेऊया की आपल्या प्रत्येक कृतीच्या मागे शास्त्र आहे, ते समजून घेऊन आपण केलं ना की आपल्याला खूप आनंद पण मिळतो आणि लाभ पण होतो. श्राद्ध कोणाचं करायचं तर कधी कधी बघा पती पत्नी आहेत आणि समजा त्यातला पती आणि म्हणजे आई बाबा मृत झाले तर वडिलांची जी तिथी असते ना मृत्यूची, त्या तिथीला आपण आई आणि बाबा दोघांचाही एकत्र घालू शकतो. समजा आई आहे आणि बाबा गेले तर बाबा ज्या तिथीला वारले त्याच तिथीला आपण मुलाच्या हातून तो श्राद्धविधी करू शकतो. आई वारली बाबांच्या आधी आणि बाबा आहेत जिवंत आणि आई गेली तर ती सौभाग्यवती असते ना. मग सौभाग्यवतीचं करताना अविधवा नवमी, आता नवमीला येईल बघा, कॅलेंडरवर पण लिहिलेले आहेत आठ दिवस पंधरा दिवस, कोणाचे किती दिवस आहेत. आपल्या सगळ्या पंचांच्या मागे कॅलेंडर उघडलं की त्याच्यामध्ये आहे आज कोणाचं श्राद्ध करायचं, आज कोणाचं करायचं, आज कोणाचं करायचं. अपघातामध्ये मृत्यू पावतात त्यांना कोणते दिवस आहेत, जे बाळ आहे छोटं त्यांचं श्राद्ध नाही करत तर प्रार्थना करतात त्या कोणत्या दिवशी करायच्या. जर कुमारिका असतील, मुलं असतील तरुण, तर त्यांचं श्राद्ध नाही करत त्यांच्यासाठी काय प्रार्थना, ते आपल्या कॅलेंडरमध्ये पाठीमागे आहे दिलेलं, सगळ्यांनी बघा. त्या तिथीनुसार आता सौभाग्यवतीची अविधवा नवमी आहे, त्यावेळेस आपण ती श्राद्धविधी करतो. आता छोटं बाळ आहे तर छोट्या बाळांचं श्राद्ध कधी करत नाही बघा. का बरं श्राद्ध नाही करायचं अशी शंका पण येते ना मनात. तर बाळ आहे ना, ना त्याचे दात आलेले असतात ना त्याची हाडं माणसासारखी स्ट्रॉंग झालेली असतात त्या बालकाची, मुलगा असो मुलगी असो, म्हणजे तो ना स्वतःचं काय पैसे कमवणारा असतो ना कोणाचं पालनपोषण करणारा असतो, कारण त्याचंच पालनपोषण मातृ आणि पितृ करत असतात, तर त्याच्या त्यांच्या ऋण कुठनं फेडणार, म्हणून लहान मुलांचं श्राद्धविधी करत नाही. आता समजा असं झालं की श्राद्ध करायचं आहे ते कोणी करावं, तर मुलगा असतो, मुलाच्या घरी श्राद्ध करू शकतात. समजा दोन मुलं आहेत तर छोटा आणि मुलगा मोठा मुलगा एकत्र असतील तर एकाच घरी करायचं, पण ते विभक्त असतील तर त्यांच्या मर्जीमध्ये दोघं पण करू शकतात, किंवा ते दोघं एकत्र आले आणि केलं तरी पण चालू शकतं. पण समजा मुलगाच नाहीये तर कोणी करायचंय, तर मुलीच्या हातून न करता जावई असेल तर त्यांच्याकडून करून घेतो आपण, अन्यथा आपण ब्राह्मणाला विचारून ब्राह्मणाकडून ते विधी करू शकतो, त्यामुळे कुठे अडत नाही. दुसरं म्हणजे आता श्राद्ध करत असताना आपल्याला जे विधी सांगितलेत ते विधी करताना बघा, आता सात्विक ब्राह्मण आणणं, त्याच्याकडनं तो विधी करणं, त्याच्यात ते दर्भ बांधणं, किंवा आपण घरामध्ये करतो किंवा तीर्थक्षेत्री करतो, तर ती वास्तू जी आहे ना त्या वास्तूमध्ये जर जे राहणारे जीव आहेत आणि ते गेलेत, त्यांचा जीव त्या वास्तूतच जास्त अडकलेला असतो, आपल्यामध्ये जास्त असतो. त्यामुळे घरात केलेलं कधीही चांगलंच आहे. तर आपण घरामध्ये आपलं पितरांचं श्राद्ध करू शकतो. आता ह्या श्राद्धामध्ये आपल्याला काय सांगतात की त्यांच्या आवडीचं ठेवूया, पण जे सात्विक आहे ना ते ठेवायचं असतं. समजा आपण त्यांना आवडतंय, तर मी बरेच याच्या ठिकाणी असं पाहिलं होतं की मटण मच्छी आवडते म्हणून ते ठेवलं, ते सिगारेट ओढायचे म्हणून सिगारेट ठेवली, त्यांना दारू आवडायचे म्हणून ग्लासात दारू ठेवली, तर तिथे कोणत्याही पितर येत नाही.
कोणीच येत नाही ना, देव आहेत तिथे कोण येणार आहेत? मदिरा भक्षण करणारे, मांस भक्षण करणारे ते येतील. आपला तो विधी निष्फळ ठरेल. उलट दुसऱ्याच अनिष्ट शक्तींना आमंत्रण दिल्यासारखं आहे. ना पितर आहेत ना देव आहेत तिथे, ना ऋषी आहेत. त्यामुळे ते कुठे आपण करत तर नाहीच, पण ते लक्षात ठेवा, कोणी करत असेल तर त्यांना शास्त्र सांगायचं, कराच नाही सांगायचं, कारण त्यांच्या भावना असतात, त्यामुळे ते ऐकण्याच्या स्थितीत नसतात. त्यामुळे आपण जिथे सांगता येणार नाही तिथे अजिबात नाही सांगायचं. कारण काय झालंय, आपल्याला धर्म शिक्षण नाही मिळालं. आपल्या आजी आजोबांकडनं जे काही तुटपुंज मिळालं तेच आपल्याला मिळालंय. आपल्या आईकडे थोडंसं गाळून आलं, आपल्यामध्ये अगदी थोडं आलं, आपल्या मुलांना तर त्याच्यापेक्षा गाळून दिलंय. त्याच्यामुळे ती मुलं म्हणतात, हे मी नाही ते ते कावळा येईपर्यंत थांबणार, तर दे देवाला वाट, कसं ते कावळे घास खाणार आणि मग जेवणार. त्यांना महत्त्व नाही कळलं ना. त्यामुळे तो दोष आहे आपला. तो धर्मशिक्षण असल्यामुळे आपल्याला ते सगळं ऐकायला लागत आहे. पण आता देवाच्या कृपेने आपण सगळं ऐकतोय ना, तर करूया तसं, मुलांना सांगूया महत्त्व. आता कावळा हा शब्द आलाच आहे माझ्या तोंडून, तर सांगत आहे. तर कावळ्याने शिवल्यानंतरच आपण तो घास, कावळा येईपर्यंत आपण थांबतो. समजा कावळा नसेल तर ब्राह्मणाकडून तो पिठाचा करून त्याला बनवून तो त्या पिंडाला लावतो. हे पिंडाचं झालं. पण आता आपण जे श्राद्धविधी करताना नैवेद्य ठेवतो की नाही त्यांच्यासाठी, पितरांसाठी, त्या पितरांच्यासाठी नैवेद्य जेव्हा ठेवणार तेव्हा आपल्याला दत्तगुरूंना प्रार्थना करायची. आणि हे घास का ठेवायचा असतो त्या पितरांसाठी? तर वर्षभर ते तृप्त राहतात. आज या पंधरा दिवसामध्ये त्यांना एकदा जेवण दिलं ना तर वर्षभर ते तृप्त राहतात आणि वर्षभरासाठी ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. त्याचबरोबर आपला जो पितृदोष आहे तो पितृदोष नाहीसा करतात. पितृदोष म्हणजे बरेच ब्राह्मणांना सांगतात, तर सगळ्यांना सांगतात तुमच्या घरात पितृदोष आहे. आता पितृदोष म्हणजे हेच आहे की पितरांनी केलेल्या ह्याच्यामध्ये कृतज्ञता व्यक्त न केल्याने निर्माण झालेले दोष. ते आपल्याला शाप नाही देत पण त्रास देतात, जेणेकरून तुम्ही काहीतरी करा. मग पितृदोष आहे माझ्या घरात हे मी कसं ओळखणार? तर त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे मुलगी मुलगा शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत, नोकऱ्या मिळत नाहीत, नोकरीला गेलेत तर माझ्यापेक्षा अनएज्युकेटेड आला त्याला सहज मिळते पण मला मिळत नाहीये. मुलगी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, लग्न ठरत नाही, ठरलं तर पती पत्नीचं पटत नाही, पटलं तर मुलं अपंग मतिमंद अशी जन्माला येतात किंवा होतच नाहीयेत मुलं, किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी, त्या आजाराचं निदान पण होत नाहीये, पैसा येतोय पण टिकत नाहीये, अनेक मार्गाने तो संपून जात आहे. अशा जेव्हा घटना घडतायत ना त्या वास्तूमध्ये, तर तेव्हा समजायचं की आपल्याला पितृदोष आहे, आपल्या वास्तू म्हणजे घरामध्ये आपल्या पितृदोष आहे. मग तो दोष नाहीसा हा करण्याचा एकमेव आपल्याला संधी म्हणजे पितरांना श्राद्ध करणं, आणि ते श्राद्ध केल्यामुळे हा पितृदोष सुद्धा नाहीसा होतो. मग आपल्याला हे ओळखता आलं तर आपल्याला तीव्रता नाही कळत, आपल्याला कळत नाही ना की मला किती पितृदोष आहे, ह्याच्यापेक्षा माझ्याकडे काय एवढं घडत नाहीये, ठीक आहे, पण हे होऊ शकतं. मग होऊ शकतं म्हणून देवाने आपल्याला सुलभ सांगितले की पितृदोष नाहीसा करण्यासाठी, पितरांना गती देण्यासाठी एकच देवता आहे, ती म्हणजे दत्तगुरू.
या कलियुगामध्ये नामजप म्हणजेच माझी साधना असे कृष्णाने आपल्याला वचन दिले. त्यामुळे नाम घेताना कधीही कुठेही कशाही घेऊ शकतो आपण. आपल्याला त्याला स्थळ काळ याचं शौच अशौच, पाळी आहे, सुतक आहे, सुवेर आहे, कशाचंही बंधन नामजपाला नाहीये. नामजप आपण कधीही कुठेही करू शकतो. त्यामुळे दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा नामजप आपण अगदी बाथरूममध्ये असू दे किंवा भांडी घासतोय, म्हणजे कुठलंही काम करताना, कार चालवतोय, गाडी चालवतोय, भाजी आणायला जातोय, शाळेत जातोय, कार्यालयात जातोय, ऑफिसमध्ये बसलोय, आपण तो नामजप करू शकतो. फक्त त्या तीव्रतेच्या नुसार करू शकतो. समजा तीव्रता अधिक असेल, घरात खूप त्रास असेल तर आपल्याला चार तास कसा होईल हे बघू शकता. मध्यम असेल तर आपल्याला दोन तास ते तीन तास कसा होईल ते बघू शकतो. किंवा मला त्रास नाही आहे पण होऊ शकतो तर आपण एक तास ते दोन तास हा जप करू शकतो. आता ह्या कलियुगामध्ये दोन तास काय, दोन मिनिटं पण आपल्याला नामजपाला नाही मिळते. सगळीच कामं सगळंच चालू असतं. म्हणून भगवंताने सांगितले, अरे तू येता जाता स्वयंपाक करताना बोल ना, कितीतरी वेळ वाया घालवत असतो. आता मनातल्या मनात चालू आहे, तो काय असा देवासमोर बसून दिवाबत्ती करायची, माळ घेतले असं पण नाही आहे ना. मग जेवण करताना कितीतरी विचार मनात येत असतात, त्या त्याच्याऐवजी श्री गुरुदेव दत्त मनात म्हटलं तर तो सहज आपल्याला एक तास चार तास सहज दिवसाभरात होऊन जातो. त्यामुळे आपण जास्तीत जास्त श्री गुरुदत्तांचा नामजप करूया. आता हे सगळं आपल्याला लक्षात आलं की आपण श्राद्धविधी करतो, त्याला कावळाच काल शिवाला, म्हणजे त्या कावळ्याने टोच लागली की आपल्याला काय वाटतं, आपण म्हणतो की ते पितर आले. त्याचं एक आध्यात्मिक कारण काय आहे, तर कावळा हा एकमेव पक्षी आहे की त्याच्या माध्यमातून पितरांच्या लहरी आक्रोशित झालेल्या ग्रहण करण्याची क्षमता फक्त त्या कावळ्यात आहे इतर पक्ष्यांपेक्षा. त्यामुळे जे पितर पृथ्वी कक्षेत येतात आणि आपण त्यांना आव्हान करतो ना, त्यांना आव्हान करतो की तुमच्यासाठी हा नैवेद्य ठेवलाय, तुम्ही याचा ग्रहण करा. हे जेव्हा आपण आव्हान करतो तेव्हा ते येताना त्या कावळ्याच्या माध्यमातून आपल्या नैवेद्यापर्यंत पोहोचतात. त्यामुळे आपण त्या कावळ्याला चोच मारणं, त्यांनी त्या घासाला चोच मारणं ह्याला फार महत्त्व आहे. आणि समजा काही वेळेस नाहीच ते शक्य झालं तर आपण पिठाचा कावळा ब्राह्मण देवतात करून त्याला करून त्या अन्नाला शिवून आपण मग घरातील सगळेजण जेवत असतात. त्याच्यामध्ये वृद्ध, आजारी आणि बालक ज्यांना ते क्षम्य ते आधी जेवू शकतात. म्हणजे देवाच्या आधी पण पितरांच्या आधी पण त्यांची भूक मारायची नाही. लहान मुलं, आजारी माणसं आणि वृद्ध माणसं हे जेवू शकतात. आता आपण जेव्हा तिथे ठेवणार ना ताट तेव्हा काळे तीळ असतात, काळे तीळ ठेवतो आणि हातामध्ये काळे तीळ ठेवून जल घेतो आणि ताटाला असं फिरवतो. नैवेद्य देताना आपण जल असं घेतो आणि असं ताटाभोवती फिरवतो आणि मग देवाला पाठवतो. तर्पण करताना काळे तीळ ह्याच्यामध्ये असणारे, अंगठा असा असणारे आणि मग पाणी टाकून ते अंगठ्याने ते पाणी टाकून असं न येता उलट्या साईडने द्यायचं. आलं लक्षात? नैवेद्य हातात जल घेऊन तर्पण उलटं द्यायचं आणि इथे आल्यानंतर प्रार्थना करायची. म्हणजे आता आपल्या पतीला जरी असेल, मुलांना आपण जर सांगितलं ना, पती असं म्हणजे सासऱ्यांचं करत असेल तर, किंवा सासरे असतील तर ते त्यांच्या बाबांचं करतील, तर त्यांना आपण सांगू शकतो की तीळ घेऊन तुम्ही असं का. त्याचं मागचं शास्त्र काय आहे, काळे तीळ आहेत ना, तर ते अनिष्ट शक्तींना दूर करतात. ते जर त्याच्यात असेल तर तिथे त्या घास पोचू नये, आपल्याला आशीर्वाद मिळू नये म्हणून अनिष्ट शक्ती पण तयारच असतात. म्हणून मग त्या काळ्या तिळाच्या जलाने आपण केल्यानंतर संरक्षण कवच निर्माण होऊन ते पितर त्या घास ग्रहण करू शकतात. आता आपल्याला हे सगळं लक्षात आल्याच्या नंतर खूप कठीण वाटतं ना की अरे बापरे, पण आमच्या घरात आमच्याकडे गावीच करतात, इथे तर आम्ही करत नाहीये, किंवा मग माझी ऐपत पण नाहीये की ब्राह्मणाला जेवण घालावं, तर आपण ब्राह्मण भोजन घालतो. पण आता ब्राह्मण कोणाला म्हणतात? जो जीव ज्ञान देतो त्याला ब्राह्मण म्हणतो आपण. मग आता ब्राह्मणांना आपण जेवायला नाही आले ब्राह्मण तर मग काय करायचं? तर सात्विक जीवाला जेवण देऊ शकतो. आता एखाद्या वेळेस ब्राह्मण नाही उपलब्ध आणि अविधवा नवमीला आपल्याला घास ठेवायचा आहे तर आपण एका सुवासिनीला बोलू शकतो. त्यामुळे पर्याय आपल्याला खूप आहेत. शिवाय माझ्याकडे पैसेच नाही आहेत तर मला एवढं भोजन हे ते करणं शक्य नाहीये, तर मी काय करू शकते? तर कोणाला तरी मुठभर धान्य दान देऊ शकते. गाय असेल तर गाय गाईला आपण चारा देऊ शकतो पितरांच्या साठी. तसंच माझ्याकडे गाय आणि क्षमा करा, गाईला देण्यासाठी पण घास नाहीये, गोग्रास पण देऊ शकत नाही आणि माझ्याकडे काहीच पैसे नाही, काय मी अन्न वस्त्र कोणाला दान देऊ शकत नाही, तर मग मी काय करू शकणार आहे? तर जिथे सूर्यप्रकाश असतो त्या सूर्यप्रकाशामध्ये दोन्ही हात वर करून आपल्या काखेमध्ये सूर्यप्रकाश पडेल असे आता मुली माणस महिला नाही करत, हे पुरुष करतात. त्यांनी सूर्याला सूर्याकडे पाहून आव्हान करायचं असतं की मी निर्धन आहे, त्यामुळे मी तुला पितरांना भोजन नाही देऊ शकत आहे, पण सगळ्या पितरांना भोजन मिळावं आणि त्यांचे आशीर्वाद मिळू देत, त्यांना गती मिळू दे म्हणून मी तुला नमस्कार आणि प्रार्थना करत आहे. अशी प्रार्थना केली ना तरी देखील आपलं श्राद्ध पूर्ण होतं. म्हणजे देवाने आपल्याला किती सोपं सोपं पण सांगितलंय. आणि त्याच्याही पेक्षा सोपं म्हणजे हे काहीच मला करता येत नाही, माझं ऑफिस आहे, नवरा बाहेर आहे किंवा विदेशात असेल, कुठे असेल, कसं करू मी?
तर त्याचा एक सोपा मार्ग म्हणजे दत्तगुरूंचा नामजप करणे. त्या तिथीला आपण दत्तगुरूंचा नामजप करणे, त्यांना प्रार्थना करणे की हे दत्तगुरू, मला माहीत नाही माझे कोणते कोणते पितर आहेत, किती जण आपल्या मागे जन्माला आलेत, किती गेले मृत झालेत, हे आपल्याला कुठे माहीत आहे. पण माझ्या सगळ्या पूर्वजांना गती मिळू दे आणि माझ्या भोवती संरक्षण कवच निर्माण होऊ दे, अशी प्रार्थना आपण करून दत्तगुरूंचा नामजप करून पितरांना खुश करू शकतो, त्यांचे आशीर्वाद मिळवू शकतो. त्या ताईंनी आणि तुम्ही सगळ्यांनी वेळ दिला आणि आलात, ही पण देवाची कृपा आहे. सगळेच इथे येऊन बसू शकत नाहीत. आणि श्राद्धाचं प्रवचन तर आम्हाला दोनशे जणांची आकडा असतो आणि तिथे पन्नास जण सुद्धा येऊ शकत नाहीत, कारण इतका अडथळा असतो. कारण हे जर आपण केलं तर आपल्याला काय मिळणार आहे त्या अनिष्ट शक्तींना माहिती असतं की आमच्या तेवढीतले हे लिंगदेह सुटतील, मग आमची शक्ती कमी पडेल, त्याच्यापेक्षा हा जीव तिकडे जायलाच नको. तर अध्यात्माकडे गेला तर हा कळेल हा मार्ग. त्याच्यामुळे इथे येणारे जे आहेत ना ते फार भाग्यवान आहेत, त्यांना दत्तगुरूंनी निवडले, त्यांच्या हातून हे होणार आहे. तुमच्याकडून तुमच्या मैत्रिणीच्या अडचणीमुळे नाही आल्या त्यांना सांगू शकता, झाली साधना, ह्याला साधना म्हणतो आपण. जे मला कळलं ते कळलं. आपल्याला काही शंका असेल तर बोलू शकता.